श्रीमंत संत, शांत संत, उदार संत आणि चौथा प्रकार आहे अधिकारी संत. त्यांचा अधिकार पहा केवढा होता. अहो, आपण सकाळच्या 4 वाजेपासून तर 11 वाजेपर्यंत आपण नामस्मरण करतो, भगवंताचं नाम घेतो, पण देव आपल्या स्वप्नात सुद्धा येत नाही. येतो का? नाही येत. जो आला त्याला धन्यवाद आहे. विठाला विठाला विठाला. परंतु भगवंत संत नाथांच्या घरी पहिले 12 वर्ष नुसता घरकाम गडी म्हणून करायचा. घरातली कामं, सर्व कामं जेवढी असेल तेवढी. आई सांगा जा रे कपडे टाकून ये, चालला तो देव. नंतर आई सांगे जा रे दळणाला, चालला दळणाला. जा रे घेऊन ये भाजी, चालला भाजी घ्यायला. किती वर्ष केलं देवाने काम असं? पहिले 12 वर्ष. नंतर चला पुढे दुसरे 12 वर्ष नाथ ज्या ज्या वेळेला पूजेला सकाळी बसायचे त्या त्या वेळेला हा भगवंत, हा देव त्या देवाला चंदन उगाळून द्यायचं काम करायचं. किती वर्ष? 12 वर्ष, म्हणजे 24 वर्ष झाले. आणि पुढचे 12 वर्ष याने देवाने नुसता पाणीच भरलं. म्हणून आज आपण त्यांच्या आरतीमध्ये म्हणतो, कावडीने पाणी जागरी चक्रपाणी वाहे,
कावडीने जागरी चक्रपाणी वाहे,
कावडीने पाणी जागरी चक्रपाणी वाहे,
कावडीने पाणी जागरी चक्रपाणी वाहे.
अनन्य भक्ती भावनी रावंती त्याच पाये, ओवाळू आरती माझ्या स्वामी एकनाथा, तुमचे नाव घेता
हरली भव भय चिंता, ओवाळू आरती माझ्या स्वामी एकनाथा, तुमचे नाव घेता हरली भव भय चिंता.
अशा प्रकारे श्रीमंत संत, उदार संत, शांत संत आणि अधिकारी संत. मग एवढे श्रीमंत, एवढे अधिकारी, एवढे उदार आणि देवाजवळ मागणं मागताय? अहो, मागणं म्हणजे काय आहे? तुकोबारायांच्या भाषेत जर प्रमाणामध्ये बोलायचं झालं तर तुकोबाराय म्हणतात, मागणं आणि संत कधीच होणार नाही. आमच्या 8 पिढ्या निघून गेल्या पण आम्ही कधी देवाला मागितलं नाही. आणि जो मागेल त्याचं जीणं काय आहे? हात पसरे धिक जिने त्याचे, हात पसरे धिक जिने त्याचे,
हात पसरे धिक जिने त्याचे, हात पसरे धिक जिने त्याचे.
तुका म्हणे करी ठेंगणे
तुका म्हणे करी ब्रह्मांड ठेंगणे, तुका
तुका म्हणे करी ब्रह्मांड ठेंगणे, तुका म्हणे करी ब्रह्मांड ठेंगणे.
हातपत्री दिने धिक त्याचे, हातपत्री दिने धिक त्याचे.
हातापत्री दिने धिक त्याचे, हातापत्री दिने धिक त्याचे.
प्रत्येक जण, प्रत्येक संत देवाला मागणी मागतात आहेत. पण का मागतात आहेत? तर देव म्हणतो म्हणून. बघा, देव, संत आणि जीव. देव स्वतःहून देतो, न्या बाबा घ्या. संत कधीही मागत नाही आणि जीव मागितल्याशिवाय याला किती द्या, हा एवढा लोभी आहे जीव की हा फक्त मागतच राहतो, मागतच राहतो. परंतु संत कधीही मागत नाही. पण देवाचा अपमान होऊ नये म्हणून ते संत देवाला मागणी करतात. कोणी कोणी मागणी केली? तर तुकोबारायांनी सुद्धा देवाला मागणी केली. कोणती मागणी केली? हेची दान दे गा देवा,
हेची दान दे गा देवा, हेची दान दे गा देवा,
हेची दान दे गा देवा, हेची दान दे गा देवा.
तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी.
तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडे, गुण गाईन आवडे.
तुकोबारायांनी काय म्हटलं? देवा तुझा विसर मला पडू देऊ नको आणि काय करू, तुझे गुण आवडीने गायन करेन. चला माऊलीकडे. माऊलींनी तर संपूर्ण जगासाठी पसायदान मागितलं. पसायदानामध्ये माऊली काय म्हणतात आहे? जे खळांची व्यंकटी सांडो, म्हणजे या जगामध्ये जेवढे खळ आहेत त्या खळांचा दुष्टपणा जावो, हे माऊलींनी मागितलं. चला नामदेवरायांकडे. नामदेवरायांनी सुद्धा मागितलं आहे, आकल्प व्हावेत आयुष्यकडा
आत्माची
आकल्प आयुष्य व्हावे
त्या कुळा माझ्या सगळा हरिच्या दासा. जनाबाईंनी सुद्धा मागितलं, निळोबारायांनी सुद्धा मागितलं. मग आमचे संत नाथ महाराज मागे राहतील का? त्यांनी सुद्धा देवासमोर एक मागणी केली, ते अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये.
देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी.
देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी.
देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी.
देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी.
संसार व्यसनी पडोने दी, संसार व्यसनी पडोने दी, नामस्मरण घडो संत समागम, नामस्मरण घडो संत समागम.
संसार व्यसनी पडोने दे, संसार व्यसनी पडोने दे, नामस्मरण घडो संत समागम, नामस्मरण घडो संत समागम.
नाथ महाराज अभंगाच्या पहिल्या चरणात म्हणतायत, देवा माझं मन लागो तुझ्या चरणी. पहिलाच शब्द आहे देव. देवाची व्याख्या देताना संत म्हणतात की देव दिसत नाही पण त्याचं अस्तित्व जाणवतं. दृष्टांत देतो, ही वायर आहे, या वायरीमध्ये करंट आहे, आपल्याला दिसतो का? दिसत नाही. पण या वायरीला मी दोन भागामध्ये कापला आणि बटन सुरू केले, हात लावला तर मला विजेचं अस्तित्व जाणवेल. तसंच देवाचं अस्तित्व सुद्धा जाणवतं. जे जे भक्त प्रार्थना करतात, अतिशय आर्त प्रार्थना असते त्यांची, त्यांचं त्या देवाचं अस्तित्व त्यांना दाखवतात. उदाहरणार्थ आपले लहान लहान भगवंताचे जे टाळकरी होते, माळकरी होते, जे सोबती होते, त्यांच्यासोबत देव खेळायचा, अनेक खेळ खेळायचा. उद्या बघणार आपण कालाच्या कीर्तनामध्ये देवाने काय काय खेळ खेळले. त्या छोट्या छोट्या बाळांसोबत, गोपाळांसोबत देव खेळायचा, भक्त होते ते. किंवा नामदेवराय देवाला काय पाजायचे? दूध पियो मरे गोविंद लाला, दूध पाजायचे. दळण कांडण जनाबाई सोबत करायचं. अहो जनाबाईनं तर देवाशी भांडण सुद्धा केलंय. भांडणामध्ये काय म्हणतात आहेत? पुण्यवंत पाताळी लोक नेला, पुण्यवंत पाताळी लोक नेला,
पुण्यवंत पाताळी लोकी नेला, पुण्यवंत पाताळी लोकी नेला,
दरिद्रीचा भाग्यवंत केला, दरिद्रीचा भाग्यवंत केला,
दरिद्र
केला, गरिबी भाग्यवंत केला.
चोरट्याचा बहुमान वाढविला, चोरट्याचा बहुमान वाढविला,
चोरट्याचा बहुमान वाढविला, चोरट्याचा बहुमान वाढविला.
कीर्तिमानाचा अपमान केला.
सुंदर झाला तुझा दरबार,
सुंदर झाला तुझा दरबार, सुंदर झाला तुझा दरबार, सुंदर झाला तुझा दरबार.
सुंदर झाला
अपमान केला.
सुंदर झाला तुझा दरबार,
सुंदर झाला तुझा दरबार, सुंदर झाला तुझा दरबार, सुंदर झाला.
पांडुरंग अंदर सरकार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार, धुंद झाला तुझा दरबार.
सुंदर झाला तुझा दरबार, सुंदर झाला तुझा दरबार, सुंदर झाला तुझा दरबार,
सुंदर झाला तुझा दरबार.
म्हणजे याचा अर्थ काय की देवा सुद्धा भक्त भांडण सुद्धा करतात, त्यांचा अधिकार होता. आपला अधिकार आहे देवाशी भांडण करायचा? नाही, आपला अधिकार नाहीये म्हणून आपण देवाशी भांडण करू शकत नाही. आपण फक्त हात जोडून विनंती करू शकतो. आणि अशा प्रकारे अनेक प्रकारचे भक्त देवासोबत खेळतात, भांडण करतात, गायन करतात, वाचन करतात, खेळतात, नाचतात. नामदेवाच्या कीर्तनामध्ये भगवंत तर नाचला, तुम्हाला माहिती आहे प्रमाण वगैरे, आपल्याला जास्त प्रमाण द्यायचे नाही, पुढे जायचं. आणि म्हणून हे देवाचं या जगामध्ये अस्तित्व आहे, एवढे याच्यावरून सिद्ध होतं. चला पुढे. देवा माझे, दुसरा शब्द आहे माझे. माझे म्हणजे काय तर माझं, माझे आई वडील, माझे भाऊ बहीण, माझं गाव, माझा प्लॉट, माझं घर, माझा बंगला, जे काय आहे ते सर्व माझं आहे. पण प्रत्यक्षात जर बघितलं, इह लोकाला बघितलं, या मृत्यू लोकाला सोडून इह लोकाला गेलो तर माझं इथे कोणीच नाही. नाही रे नाही कोणाचे कोणी, प्रत्यक्ष आहे. मग आपलं कोण आहे? आपलं आहे ना कोणीतरी, आपलं आहे ना विठ्ठल माझा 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 माझा.
माझा माझा
विठ्ठल माझा हे विठ्ठलाचा माझा माझा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा,
विठ्ठल माझा
मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा माझा माझा, विठ्ठल माझा माझा माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा माझा माझा, विठ्ठल माझा माझा माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
देवा माझे मन, मन हे अतिशय जगातील चंचल प्राणी आहे, चंचल वस्तू आहे. जे काय म्हणेल त्याला, मनाला, हे चित्त, हे मन. श्रीमद भागवतामध्ये 10 वस्तू चंचल सांगितले आहेत. मासा, मर्कट, मधुमक्खी, फुलपाखरू, हरिण, साप, हवा, लक्ष्मी या सर्व चंचल वस्तू आहेत. आणि या सर्वात जास्त चंचल असेल तर हे मन आहे. हे मन त्या भगवंताच्या चरणाला लावायचं. या मनाला चांगला उपदेश करायचा आहे. हे मन नेहमी कुठे काय जातं, कुठेही जातं. अंतर्मन म्हणतं चल कीर्तनाला, बाह्य मन म्हणतं जाऊ दे, आता नवीन सिरियल लागलाय, इथेच बसू घरामध्ये. दोन मन असतात प्रत्येकाला, पॉझिटिव्ह मन आणि निगेटिव्ह मन. ज्या मनानं जास्त चारा खाल्ला किंवा जास्त चारा ज्या मनाला टाकला ते मन जोर करतं. मग एखादा मन म्हणतं रे बाबा चल आज जाऊन येऊ पंढरपूरला, आज खूप मोठा सोहळा आहे माझ्या भगवंताचा, कार्तिकी एकादशीचा दिवस आहे, तुळसाबाईचं लग्न आहे, 4 लाख वारकरी तिथले, तिथला आनंदाचा सोहळा. जसं असं वाटतं आहे की आज आपल्या कीर्तनामध्ये असं वाटतंय की आपण मठामध्येच बसलेलो आहे आणि हा मठाचा सोहळा चालू आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. या मनाला चांगल्या सवयी लावा, याला कुठे इकडे तिकडे भटकू देऊ नका. आता कोठे धावे मन तुमचे चरण देखलिया. पुढचा शब्द आहे देवा माझे मन लागो तुझ्या चरणी. या मनाला त्या चरणावर स्थिर ठेवायचं आहे. पण चरणावर स्थिर ठेवताना, चरणाची सेवा करताना त्या चरणावर आधीच अधिकार तिचा आहे.
भगवंताच्या चरणावर कोणाचा अधिकार आहे?
लक्ष्मी माता.
लक्ष्मी मातेचा. कारण लक्ष्मी मातेला जागाच नव्हती आणि म्हणून तिथे तिला जागा दिली. पाय लक्ष्मीच्या हाती तिस यावे का कुळती, वेगी आणावा तो हरी आणावा तो.
हरे.
अशा प्रकारे कोणाच्याही अधिकारावर अतिक्रमण झालं की ते चालत नाही. आपण लक्ष्मीचं जाऊ द्या, आपल्या घरातलं उदाहरण घेऊ. कालची आलेली सून, आता दृष्टांत द्यायला तोच आहे माऊल्यांनो, काय करणार आहे मी? विठाला विठाला विठाला,
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
जाऊ द्या, तो दृष्टांतच नको आपल्याला. विठाला विठाला विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
सांगायचा मुद्दा असा की किचन मध्ये ज्या स्त्रीने, ज्या सासूबाईने 25 वर्ष सेवा केली असते, ही येते आणि जी नेहमीची चहा असते तर ते सासूबाई साखर पावडर जास्तीत जास्त अद्रक टाकते, पण सुनबाई आलं की वेलची टाकते, नंतर वेलदोड टाकते, सुंठ टाकते, हे टाकते आणि एकदम प्युअर चहा. आणि मग वा वा होते, वा. मुलगा आधीच म्हणतो, आई काय छान चहा केली ग, कोणी केली? हिनच केली. अरे चांगला आनंदानं म्हणा ना बाबा, विठाला विठाला विठाला. बघा, दृष्टांत द्यायचा, दृष्टांत घ्यायचा आणि पुढे जायचं. म्हणजे मला सांगायचं काय की सासूच्या अधिकारावर काय झालं? अतिक्रमण झालं. अतिक्रमण चालतं का मग? घरातल्या स्त्रीला अतिक्रमण सख्या सुनेचं चालत नाही, मग माझ्या देवाच्या लक्ष्मीला तुमचं अतिक्रमण चालेल का? ती यूज देत नाही. ती म्हणते हिला चमत्कार दाखवते ती. संत साधू महंत त्या लक्ष्मीच्या चरणाजवळ जाऊ लागतात, मग लक्ष्मी तिचा आशीर्वाद देते, घ्या जा. विठाला विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.